खामगाव नगरपालिकेकडून थकीत कर वसुली सुरू. एक पूर्णांक एक्याऐंशी कोटी पाणी कर थकीत, वसुलीचे पालिका प्रशासनासमोर आव्हान. बुलढाणा जिल्ह्यात नगरपरिषदेच्या निवडणुकीची धामधूम संपल्यानंतर आता खामगाव नगरपालिका प्रशासनाने कर वसुलीकडे लक्ष केंद्रित केले आहे. पाणी कराच्या बाबतीत मात्र परिस्थिती चिंताजनक असून आतापर्यंत केवळ तेहतीस पूर्णांक पंच्याण्णव टक्के म्हणजेच सुमारे त्र्याण्णव लाख रुपये वसूल झाले आहे. परिणामी एक कोटी एक्याऐंशी लाख रुपयांचा पाणी कर थकीत असून तो पुढील अडीच महिन्यांत वसूल करण्याचे मोठे आव्हान खामगाव नगरपरिषद प्रशासनापुढे उभे ठाकले आहे. पालिकेच्या कर विभागाच्या माहितीनुसार मालमत्ता कराची तब्बल त्र्याण्णव पूर्णांक एक्केचाळीस टक्के वसुली झाली आहे. एकूण मालमत्ता व पाणी कराच्या मागणीतील सुमारे एक्याऐंशी पूर्णांक पासष्ट टक्के कर वसूल झाल्याचे आकडे प्राप्त झाले आहेत. निवडणूक प्रक्रियेनंतर नगरपालिका प्रशासनाने पुन्हा कर वसुलीसाठी तयारी सुरू केली आहे.